कडाक्याची थंडी आणि वाफळलेला चहा. दिनांक 14 डिसेंबर 2024 रोजी सरोवर शिक्षण मंडळ सांगली संचलित जीवन विकास मराठी माध्यमिक प्रशालेमध्ये दप्तरमुक्त शनिवार अभियानांतर्गत चुलीवरचा चहा हा उपक्रम राबवण्यात आला. इयत्ता आठवीच्या पुस्तकात मराठी भाषा विषयाअंतर्गत पाड्यावरचा चहा हा गोदावरी परळीकर यांनी लिहिलेला पाठ आहे. वारली जमातीच्या लोकांचे जीवन किती कष्टप्रद आहे, त्यांना साधा चहा करणे किती दुरापास्त आहे, त्यांचे राहणीमान, त्यांचं वर्णन या पाठात आले आहे. यापासून प्रेरित होऊन इयत्ता आठवीच्या विद्यार्थिनी आज स्वतः उत्स्फूर्तपणे चुलीवर चहा केला. चहासाठी लागणाऱ्या सर्व साहित्यांची जुळवाजुळव विद्यार्थ्यांनी केली. या निमित्ताने विद्यार्थ्यांनी स्वनिर्मित चहाचा आनंद घेतला. चहा तयार करण्याची कृती, लागणारे साहित्य, त्याचे प्रमाण याचा सर्वांचा अनुभव विद्यार्थ्यांनी प्रात्यक्षिकातून घेतला. या उपक्रमाला संस्था अध्यक्ष FM Akwite, सचिव मान्य हारून नरशीद मुल्ला यांचे मार्गदर्शन व मुख्याध्यापक श्री कुरणे सर व शिक्षकवृंद, पालकवर्ग यांचे सहकार्य लाभले. रहमान फत्तेपूर, अरहान मुलानी, जिशान विजापुरे, अबुझर पठाण, रिहान नायकवडी, साद अत्तार, अरबाज पेंढारी या विद्यार्थ्यांनी विशेष सहभाग घेतला. सौ विद्या चौगुले यांच्या संकल्पनेतून हा उपक्रम राबवण्यात आला होता. Bureau report, PK News, Sangli.